म्हाडाच्या कोकण मंडळानं 5362 घरांसाठी जाहिरात काढली आहे. यामध्ये 77 भूखंड देखील आहेत. ठाणे, नवी मुंबई, kalyan dombivli, वसई विरार, मीरा रोड या ठिकाणीही घरं आहेत. म्हाडाच्या घरांसाठी अर्ज कसा करायचा, त्यासाठी नेमकी कोणती कागदपत्र लागतात, हेच आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी Pooja Ujagare आणि तुम्ही पाहताय जय महाराष्ट्र. तुम्हाला म्हाडाच्या ऑफिशियल वेबसाईटवरती जाऊन रजिस्ट्रेशन करावं लागेल. त्यासाठी तुमची सगळी कागदपत्र ही अपडेट असणं गरजेचं आहे. तुम्हाला आधार कार्ड आणि पॅन कार्ड तिथे सबमिट करावं लागेल आणि तुमचं आधार कार्ड हे बँक पासबुकसोबत आणि तुमच्या मोबाईल नंबरसोबत लिंक असणं गरजेचं आहे. याशिवाय ते डिजी लॉकरसोबतही लिंक असावं लागतं. तुम्हाला आयटीआर द्यावं लागेल आणि जर तुमचं लग्न झालेलं असेल आणि जोडीदार जर कमावता असेल तर त्याचाही आयटीआर तुम्हाला द्यावं लागेल. तुमच्याकडे जर आयटीआर नसेल तर तुम्ही उत्पन्नाचा दाखला देऊ शकता. तुम्हाला डोमोसाईल सर्टिफिकेटसुद्धा इथे लागेल. यानंतर तुम्ही जर विशेष कोटामधून जर ह्याचा लाभ घेत असाल, घरांचा लाभ घेत असाल तर तुम्हाला ती ती कागदपत्र द्यावी लागतात. दिव्यांग कोटामधून जर तुम्ही फॉर्म भरत असाल तर दिव्यांग सर्टिफिकेट सबमिट करावं लागतं. कास्टमधून जर घेत असाल तर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट आणि कास्ट व्हेरिफिकेशन हे दोन्ही सबमिट करावं लागतं. आणि जर दोघांपैकी एकही नसेल तर जे घर मिळालेलं आहे ते सुद्धा सरेंडर करण्याची वेळ येते. त्यामुळे विचारपूर्वक ह्या आरक्षणाचा लाभ घ्या. यानंतर पत्रकार कोटासाठी सुद्धा तुम्हाला PRO कडून सर्टिफिकेट सबमिट करावी लागतात. आणि जर तुम्ही विधवा असाल तर पतीच्या मृत्यूचा दाखला तुम्हाला द्यावा लागतो. तुमचा डिवोर्स झालेला असेल तर जी काही डिवोर्सची कागदपत्र आहेत ती सुद्धा तुम्हाला सबमिट करावी लागतात. आता ही सगळी कागदपत्र तुमच्याकडे असल्यावर तुम्हाला म्हाडाच्या वेबसाईटवरती जाऊन ईमेल आयडी, मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला एक OTP येईल, तो OTP submit केल्यानंतर तुमचं रजिस्ट्रेशन झालेलं असेल. यानंतर जी कागदपत्र मी तुम्हाला आता सांगितली आहेत ती सगळी एक एक करून नीट व्यवस्थित स्पष्ट दिसतील असे फोटो तिथे तुम्हाला अपलोड करायचे आहेत. यानंतर तुम्हाला कोणत्या गटातून फॉर्म भरायचा आहे, म्हणजे उत्पन्न गट तुमचा नेमका कोणता आहे, कोणत्या घरांसाठी तुम्ही फॉर्म भरताय ते चूज करा. त्यानंतर अनामत रक्कम भरा आणि सबमिट बटनावरती क्लिक करा. तुमचा फॉर्म सबमिट झालेला असेल. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. नमस्कार.